तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म शेती जोड व्यवसाय या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करणाऱ्या व शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून जोड व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व त्यांचं मार्गदर्शन तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण अशाच एका तरुणाची मुलाखत घेणार आहोत, ज्यांनी शेतीमध्ये मल्टी फार्मिंग केलेली आहे. तर मल्टी फार्मिंग करण्याचे फायदे तोटे आणि त्याचा काय शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक आर्थिक संपन्नता येऊ शकते या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा एकदा.
माझं नाव आहे यशराज नितीन कोकाटे, राहणार निवळा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तर आपलं शिक्षण काय चालू आहे?
सध्या माझं BSc agri शिक्षण चालू आहे.
बरं बरं कुठं चालू आहे?
वारंगा तोंडा.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, हे तरुण BSc agri करतात. हे मित्रांनो, हे यांचे काका आणि यांचे वडील. हे आपण किती वर्षापासून शेती करत गेले?
मी 10-15 वर्षापासून करतो तशी, पण आता वलीती इकडे 10 वर्षापासून वळलेली आहे.
तर तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही <clears throat> एकंदरीत वलिती करत असाल तर एकसारखेच पिकं एक एक ठोक घ्यायचे का?
हा, एक ठोक घ्यायची.
बरं बरं तर हे भाऊ, तुम्ही या मल्टी फार्मिंगचा जर असा शोध घेतला आहे की नाही?
हां.
बरं. तर मामाला सांगा, ही पपई आणि याच्यात कोणकोणते पीक आहेत या जमिनीमध्ये?
आम्ही पपईमध्ये सध्या गोबी घेतलेली आहे, पत्तागोबी आणि फुलगोबी आणि अद्रक घेतलं होतं.
हा. बरं, अद्रक काढलं का?
हां, काढलं सध्या.
बर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पपई आहे, ही पत्तागोबी आहे आणि फुलगोबी विक्री केलेली आहे अशी काढून, आहे की नाही? आणि या मधल्या बेडवर अद्रक होती का?
हां, अद्रक.
बर. तर आम्हाला सांगा, आता ही पपई कोण्या जातीची?
हे जात 15 जात, 15 नंबर जात आहे.
15 नंबर.
हा.
कधी लावली होती बरं?
हे ऑगस्ट महिन्यामध्ये लावली.
ऑगस्ट मध्ये.
हा.
तर आता हे किती बाय किती असेल?
हे आता 4 बाय 4ची आहे.
बरं बरं. तर
नाही, पपई 8 बाय 8 आहे, चार ते अद्रक घेतले 4 फुटावर.
4 फुटावर.
हा.
तर मग पपई लावण्याची पहिली वेळ काय याच्या अगोदर पण लावली?
नाही नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिली वेळ आहे.
हा.
बरं, पहिली वेळ असेल पण नियोजन खास दिसायला तुमचं.
नाही, आता हे सेंद्रिय खत टाकून आम्ही घेतली, रासायनिक काहीच नाही, फवारणी नाही, काही नाही.
बरं.
हा.
बरं, तर भाऊ, याला काय काय वापरलं बरं?
आम्ही अगोदर पपई लावायच्या अगोदर शेणखत टाकलं वावरामध्ये.
हा.
नंतर हे केलं उद्योग आणि नंतर पपई लावली.
उद्यम.
बर.
गांडूळ खत टाकलं आम्ही.
बरं, गांडूळ खत पण टाकलं.
हा.
आणि दुसरं काय आपण कमी खर्चामध्ये दुसरी आपली कोणती खत वगैरे टाकली, फवारणी?
आणि याला राशन काहीच टाकलं नाही, राशन दिलं नाही आम्ही, फक्त याला दिले ते सेंद्रिय खतामध्ये दिले आणि याला ठिबक सोडले.
बरं बरं.
हम्म.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही ठिबक पण केलेली आहे. मला सांगा, पपईचे रोप कुठून आणले?
हे आम्ही मालेगावून आणलेलं आहे.
मालेगाव.
हा, परभणी विद्यापीठातले होय.
हा.
मालेगावला गाडी आली, तिथून आम्ही बोलवली. त्या चार पाच जणांची गाडी बोलवली.
हा.
तिथून आम्ही बोलवले इकडे.
बर.
हा.
तर केवढ्याला रोप पडलं बरं हे?
हे रोप आम्हाला 10-11 रुपयाला काडी पडली.
तर मग आता हे पपई किती क्षेत्र आहे पपई?
हे 850 बुड आहे.
850. बरं. आणि पत्तागोबी त्यानंतर पपई लावल्यानंतर किती दिवसांनी लावली?
पपई एका महिन्यानंतर लावली.
पत्तागोबी.
हे पत्ता गोबी पपई लावल्यानंतर.
आणि अद्रक?
अद्रक आम्ही अद्रक आधीच लावलं होतं, पपई संगत लावलं होतं.
बरं बरं. मग मला सांगा, एकंदरीत आता हे या मल्टी फार्मिंग मध्ये तुम्हाला म्हणजे करमलं का, काही रोगराई वगैरे काही?
रोगराई काही नाही आली सध्या आम्हाला. आता हे माल नेमका याला आता उत्पन्न व्हायचं पुढे राहिलं याच्यावर.
हो.
आम्ही आणि काय सुरुवात केली नाही, आता आली मात्र तोडायला.
पपई आहे ना?
हा, पपई.
पपई तोडली नाही अजून?
नाही, तोडली नाही आम्ही.
बरं. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, पपई कशी आहे खालून बुडापासून ते आता माल लागवड भरलेली आहे. तर हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. <clears throat> बरं, तर आता किती महिने झाले असतील पपईला अंदाजे?
पपईला आता 7-8 महिने होत असेल अंदाज.
बरं. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, माल बघू शकता कशा प्रकारे मोठाले माल आता होत आहे. कमीत कमी पपई आपली आता हे किती 2-2.5 किलोची असेल काय?
हे 3 किलोची, 4 किलोची असेल.
बरोबर.
हा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
5 किलोची असेल काही.
हा. तर हे बघू शकता, अशा प्रकारे यांचं नियोजन पपईचं आहे. आणि पपईवर बरेच जण म्हणतात बा व्हायरस येते, अटॅक येते.
आम्हाला काय जाणवलं नाही सर आणि.
म्हणजे तुम्ही जास्त करून पपईला सेंद्रिय व्यवस्था जास्त टाकली आहे ना? आणि त्यामुळे आणि नियोजन टप्प्याटप्प्याने केल्यामुळं हे झाली रोगराई, आहे की नाही?
हम्म.
बरं. तर आता अंदाजे किती दिवसाला तोडायला येईल माल?
आता आधीच आता 4-8 दिवसामध्ये सुरुवात करायची आहे ती आधीच 8 दिवसामध्ये.
मग आता हे जागेवर ठोक व्यापाऱ्याला देणार का?
आणि आम्ही ते नियोजन लावलं नाही समजा. कोणतं काय पुरवते त्याची माहिती घेऊन नियोजन लावणार आम्ही.
बरं, बरं. हो ना, शेतकऱ्यांनी माहिती घेऊन मार्केटचा अंदाज घेऊन व्यवस्था करावंच लागणार आहे. बरं. आता याच्यानंतर तुम्हाला कोणी काही मार्गदर्शन केलं का पपईबद्दल?
नाही, आणि काही कोणच केलं नाही आम्हाला.
असं का?
हा.
म्हणजे कोणते खतं टाकावं, काय टाकावं, कुठं.
हा.
बरं. आता हे अद्रक काढून विक्री केली काय?
नाही, आणि ते आता हे काढणं चालू आहे.
हा.
खतून काढणं आता याच्यात अंतर काही बनल झालं ना, त्याच्यामुळं स्वतः खता लागायला याला काढावं लागायला.
मग अद्रक पण चांगल्या प्रकारे निघाले का?
हो, अद्रक बरा आहे मिडियम म्हणजे.
हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे पहा हे अद्रक.
आहे की नाही अद्रक? म्हणजे शेतकरी मित्रांनो, जमिनीत म्हणजे ज्यांना कमी जमीन आहे त्यांनी असे पिकं पण मुद्दाम घेऊ शकता, आहे की नाही? 2 एकर, 3 एकर मल्टी फार्मिंग.
हां.
तुम्ही काय सांगू शकता नवीन तरुण शेतकरी मित्रांना, मल्टी फार्मिंग करणं जरुरी आहे का?
हा, मल्टी फार्मिंग करणं जरुरी आहे, कारण की कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न होते.
बरं. हे तुमचा अनुभव सांगता की नाही? आता नाही नाही म्हणजे तर पत्ताकोबी ठीक आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतात, पण याच्यातून खर्च थोडाफार निघू शकतो, आहे की नाही?
हां. हा, निघू शकतो.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता. आणि आपलं आपलं नाव काय म्हणले?
सतीश प्रतापराव निर्मळ.
बरं, तुम्ही पण पाहता काय सगळे?
पण.
बरं, तुमचा अनुभव काय म्हणाला, हे असे पीक जमिनीमध्ये सगळे प्रकारचे घेतले तर काय परिणाम आहे?
आपला अनुभव काय, त्या भाजीपाल्यामध्ये सगळे पपईचा खर्च निघून जातो.
असं का? बरं, मग बाजारामध्ये आता पण तोडा झाला का त्या गोबीचा याचा?
गोबीला झाला थोडा भाव कमी होता.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, भाव आपल्या हाती नाही, कमी जास्त होत राहते, पण इथं दुसरं पीक घेण्यापेक्षा हे याच्यावर आपला खर्च एकंदरीत निघू शकतो. अशा प्रकारे मल्टी फार्मिंग तुम्ही नक्की करा आणि शेतीमध्ये संपन्नता करा. आणि 2 एकर 3 एकर वाल्यांनी तर नक्की यांच्या प्लॉटला भेट द्या आणि असं नियोजन तुम्ही करू शकता. तर भाऊ, एकदा तुमचं हे तुमचं जे क्षेत्र आहे याचं तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, कोणाला जर माहिती घ्यायची असेल.
माझे नाव यशराज नितीन कोकाटे, राहणार निवळा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आमचं क्षेत्र आहे 0.75 एकर.
बरं, तर तुमचा मोबाईल नंबर?
9881236721.
बरं, तर नक्की शेतकरी मित्रांनो, यांना कॉल करा आणि याबद्दल माहिती द्या आणि इथे येऊन व्हिजिट पण करा, अशी मल्टी फार्मिंगचा अभ्यास करा आणि शेती क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्णता आणा आणि उद्योग औद्योगिक वसाहतीमध्ये जाऊन हे करण्यापेक्षा इथं पण तुम्ही काय करू शकता, ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फेसबुकला फॉलो करा. जय जवान, जय किसान.